नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Deepa बावधाने. Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आपण ऐकतो आहोत Rutu aani Man. रसिक श्रोतेहो, प्रेम कसं करावं, कसं असतं, कोणावर करावं, कधी करावं, हे सगळं आपण बघितलं. राग, द्वेष, प्रेम, भीती या सगळ्या मनाच्या अवस्था असतात श्रोतेहो. या मनाला आजपर्यंत लगाम घालणं शक्य झालेलं नाही. संत महात्मेच फक्त ते करू जाणे. ते असं म्हणतात, ध्यान धारणेने, पूजा अर्चा करण्याने, नामस्मरणाने मनाला एक शिस्त लावता येते, आपलं मन निर्विकार करता येतं असं ते म्हणतात. पण गंमत सांगू का तुम्हाला मित्रमैत्रिणींनो, एकदा हे ध्यान meditation सुरू करून तर बघा, मग कळेल मनाच्या विचारांचा वेग किती पटीने वाढलेला असतो ते. असंच असतं राजेहो, मनाची जागा शरीरात कुठे आहे हे कुठे माहीत असतं, पण हे मन आवरणं अवघडच असतं बरं का. त्याला थोडंसं शिकवण्याचा प्रयत्न केला आहे. चला ऐकूया आजची कविता, मन पाखरू पाखरू. मन पाखरू पाखरू तया किती मी आवरू, मन पाखरू पाखरू तया किती मी आवरू, झेप घेई उंचावरू, मोह दिसे पंखावरू. मन कापूस जहाल वाऱ्या संगे तरंगल, मन कापूस जहाल वाऱ्या संगे तरंगल, कर्तेपण आड आलं, उगी भुईसी उतरलं. मन वढाय वढाय नाही सुटे मायापाश, मन वढाय वढाय नाही सुटे मायापाश, त्याला कधी कळणार अरे संसार असार. मन विभोर झालं जी त्याला कसं हे सांगू मी, मन विभोर झालं जी त्याला कसं हे सांगू मी, व्यर्थ संसार पाशामधी उगा किती तू गुंतसी. मन तरल तरल यासी कसं हे कळेल, मन तरल तरल यासी कसं हे कळेल, कुणा लावू नये बोल, कर्म परतून येईल. मन हल्ल कसं झालं, मन हल्ल कसं झालं, दुःख दाटून इथे आलं, मन हल्ल कसं झालं, दुःख दाटून इथे आलं, क्षणभंगूर हे सारं, जसं आलं वारं गेलं वारं.
मन अणु अणु भासे जवा स्वार्थ तिथे बसे. मन अणु अणु भासे जवा स्वार्थ तिथे बसे, ही खोड बरी नसे आत्मघात किती असे. मन असावे सुपाजवे, मन असावे सुपाजवे, क्रोधा काढून फेकावे. दया प्रेमे ते भरावे, सर्वाभूती देव जाणावे, सर्वाभूती देव जाणावे, सर्वाभूती देव जाणावे. धन्यवाद रसिक श्रोते हो. आज परत एकदा पुष्पाताई देशमुख आपल्याकडे आलेले आहेत. या मनाच्या वागण्यासंदर्भात, त्याला शिस्त लावण्यासंदर्भात त्या काय बोलतायत ते आपण ऐकूया. नमस्कार पुष्पाताई.
नमस्कार श्रोते हो. मनाचे श्लोक हे रामदास स्वामींनी लिहिले आहे. लहानपणी आपण हे सर्वजण ऐकत म्हणत आपण आलोय. या श्लोकामुळे मनाला शांती व समाधान मिळते, मन एकाग्र होण्यास मदत होते. तर ऐकूया मनाचे श्लोक. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना सर्वधा नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो, मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सदंभ भारू. जय जय रघुवीर समर्थ. हे असे मनाचे श्लोक आपल्या मनाला शांती व समाधान आणि एकाग्रता मिळते. तर रसिक श्रोते हो, आवडल्यास नक्की कळवा. धन्यवाद.
धन्यवाद पुष्पाताई. धन्यवाद रसिक श्रोते हो. आशा आहे ही कविता तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि तुम्ही सुद्धा मनाचे श्लोक गुणगुणत असाल. पुस्तक शोधायला नको, यूट्यूबवर आहात, यूट्यूबवर ऑन करा, तुम्हाला सगळे मनाचे श्लोक मिळतील. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण जरूर करा. धन्यवाद.